हवामान विभागानं पाणी टंचाई भेडसावणार नाही ना असा प्रश्न आत्तापासून घोंगावू लागलाय. ठाण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या भातसा आणि बारवी धरणात ऑगस्टपर्यंत पुरेल एवढा पाणीसाठा उपलब्ध असल्याची माहिती सूत्रांनी दिली. मागील वर्षाच्या तुलनेत सध्या भातसात 33% तर बारवी धरणात 36% जलसाठा असल्यानं 8 ऑगस्टपर्यंत पाण्याची चिंता करू नये असं जलसंपदा विभागानं स्पष्ट केलंय. पावसानं राज्यभर दमदार हजेरी लावली असली तरी मुंबई आणि ठाण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धरण क्षेत्रात मात्र पावसानं जोर धरलेला नाही. या भागात आतापर्यंत जवळपास 8 ते 9 मिलीमीटर पाऊस पडलाय. सध्याच्या घडीला भातसा धरणात 314.671 तर बारवी धरणात 122.45 दशलक्ष जलसाठा आहे. मागील वर्षी याच दिवशी भातसात 262.64 तर बारवीमध्ये 100.53 पाणीसाठा होता. मे महिन्यात सुरू असून पाणी पुरेल एवढा धरणामध्ये पाणीसाठा आहे. त्यामुळे सध्या तरी पाणी कपातीचं संकट नाही. दरम्यान पावसाची पुढील स्थिती बघूनच निर्णय घेण्यात येईल. तसंच यंदा जिल्ह्यामध्ये धरणांच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे धरणांच्या पाणीसाठ्यात समाधानकारक वाढ होईल. गेल्या वर्षीच्या तुलनेत भातसा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाला होता. भातसा धरणाची पाणी साठवण्याची क्षमता 792.62 दशलक्ष घनमीटर आहे. हे धरण मुंबई आणि ठाणे शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असून यंदा देखील धरण लवकरच ओव्हरफ्लो होईल असा विश्वास जलसंपदा विभागातील अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.